परवा बाबासाहेबांच्या जयंतीत मला पोचीराम भेटला. परवा बाबासाहेबांच्या जयंतीत मला पोचीराम भेटला. मी हात जोडले त्याला आणि जय भीम घातला. पोचीराम म्हणाला, पोरा, जय भीमचा इतिहास आधी नीट समजून घे. त्यासाठी प्रामाणिकपणानं जगावं लागतं आणि कधी कधी प्रामाणिकपणे जगताना मरावं सुद्धा लागतं. मी म्हणालो, मरेपर्यंत जय भीम म्हणत राहिलास. मी म्हणालो, मरेपर्यंत जय भीम म्हणत राहिलास. पोचीराम म्हणाला, भीमाची लेकरं मरण्यासाठी जन्माला येत नाहीत, मरणाराला वाचवण्यासाठी जन्माला येतात. पोरा, त्यांनी माझे हात तोडले, पाय तोडले म्हणून मी मेलो नाही. मी तेव्हा मेलो जेव्हा मला जय भीम म्हणता आलं नाही, जेव्हा मला जय भीम म्हणता आलं नाही. जय भीम. उद्या दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सांगोला भिमनगर येथे विद्रोही कवी संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्ही येतोय, आपण ही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो. जय भीम.
कवितेचं नाव आहे भीम चंदन सुवास. भीम चंदन सुवास, भीम प्राजक्ताचा सडा. भीम चंदन सुवास, भीम प्राजक्ताचा सडा. भीम पर्वत पहाड, ज्ञान भरलेला घडा, ज्ञान भरलेला घडा. जय भीम मित्रांनो, उद्या संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भिमनगर येथे, सांगोला भिमनगर येथे विद्रोही काव्य संमेलन आयोजित केले. तर अशाच अनेक वेगवेगळ्या कविता ऐकण्यासाठी आपण हजर राहा असं या माध्यमातून मी आवाहन करतो.